नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, 90च्या दशकातील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक म्हणजे दिव्या भारती. तिच्या सौंदर्याचे लोक वेडे होते. मोजक्या चित्रपटांमध्ये काम करून तिने चाहत्यांच्या मनात स्थान निर्माण केले होते. वयाच्या 19व्या वर्षी तिचे निधन झाले. तिच्या निधनामुळे सर्वांनाच मोठा धक्का बसला होता. निर्माते पहलाज निहलानी यांनी दिव्या भारतीसोबत शोला और शबनम या चित्रपटात काम केले होते. पहलाज निहलानी यांनी एका मुलाखतीमध्ये दिव्या भारतीचे काही किस्से सांगितले. त्यांनी मोठा खुलासा केला. दिव्याचा ज्या रात्री मृत्यू झाला त्याबाबत निहलानी यांनी सांगितले. ते म्हणाले, त्या दिवशी रात्री दिव्या एकटी होती, तिथे कोणीही नव्हते. त्यावेळी नेमकं काय झालं हे कोणालाही माहीत नव्हतं. तिचे कुटुंबही रुग्णालयात पोहोचले नाही. माहिती समजताच मी लगेच रुग्णालयात पोहोचलो होतो. तिच्या मृत्यूनंतर रुग्णालयात पोहोचणारा मी पहिला व्यक्ती होतो. पहलाज निहलानी यांनी दिव्या भारतीच्या कामाचे खूप कौतुक केले. दिव्या कामासाठी किती समर्पित होती याचा एक किस्सा त्यांनी मुलाखतीदरम्यान सांगितला. एका चित्रपटाच्या दरम्यान दिव्याच्या पायात खिळा घुसला होता. यामुळे दुसऱ्या दिवसाचे चित्रीकरण रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला. रात्री 3 वाजता पायात खिळा घुसल्यानंतरही ती सकाळी 6 वाजता गाण्याच्या चित्रीकरणासाठी तयार झाली, असे निहलानी म्हणाले. दिव्याच्या पायाला दुखापत झाली होती तेव्हा मी तिला विश्रांती घेण्यास सांगितले होते. त्यावेळेस दिव्या माझ्या हॉटेलच्या खोलीत दरवाजा उघडून आत आली आणि माझ्या छातीवर येऊन बसली आणि मला म्हणाली, उठ, माझी बायको झोपली होती, ही मुलगी कोण आहे, असे माझ्या बायकोने विचारले होते, असे पहलाज निहलानी यांनी सांगितले. तर मित्रांनो, तुम्हाला 90च्या दशकातील लोकप्रिय अभिनेत्री दिव्या भारती आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.